नमस्कार, मी हर्षदा कुलकर्णी. दरवर्षी आपण गणपतीच्या आगमनाची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. नाशिकचे सुप्रसिद्ध कवी श्रीयुत काशीनाथ महाजन सर यांनी लिहिलेले एक सुंदर गणपतीचे गीत मी आपल्यासमोर सादर करीत आहे. आणू बाप्पाला बाप्पाला वाजत गाजत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. आणू बाप्पाला बाप्पाला वाजत गाजत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. बाप्पा येईल ऐटीत आपल्या घरात, भक्तिभावाचा उल्हास आपल्या मनात. करू मंगल मूर्तीचे सुंदर स्वागत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. छान आरास मांडली बाप्पाला बसाया, त्यात बसवून त्याचा शृंगार करूया. फळे मंगल कलश समोर ठेवत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. 10 दिवस सुंदर आरती म्हणूया, बाप्पा मोरयाचा गजर प्रेमाने करूया. रात्र जागून या सारे कीर्तन ऐकत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. सान थोरांना ठेविल गणेश सुखात, भाव पवित्र राहील सदैव मनात. कृपा करील सदा तो सोबत राहत, गाऊ गाणी या बाप्पाची नाचत नाचत. आणू बाप्पाला बाप्पाला वाजत गाजत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत.